संपूर्ण हिंदुस्थान आपल्या टाचेखाली घेऊन रगडण्याचं स्वप्न बाळगणाऱ्या औरंगजेबाचं स्वप्न युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराज जिवंत असेपर्यंत कधीही साकार होऊ शकणार नव्हतं. परंतु छत्रपती शिवाजी महाराजांच्या माघारी संपूर्ण दक्षिण एकाच वर्षात काबीज करायचा मनसुबा बाळगणाऱ्या औरंगजेबाने पाच लाखाची खडी फौज घेऊन तो दक्षिणेत उतरला देखील. छत्रपती संभाजी महाराजांनी पुढचे नऊ वर्ष औरंगजेबाला जणू काही सळो की पळो करून सोडलं. त्याच्यासमोर छत्रपती राजाराम महाराज दत्त म्हणून उभे राहिले आणि पुढचे अकरा वर्ष त्यांनी औरंगजेबाचं स्वप्नच नाही तर त्याची झोप देखील उडवली. आणि तीन मार्च सतराशे रोजी छत्रपती राजाराम महाराजांचा देखील मृत्यू झाला. स्वराज्याला कळता छत्रपती उरला नव्हता. स्वराज्याचा एकच घास करायचा म्हणून औरंगजेबाने पुन्हा एकदा आपला राक्षसी जबडा वासला. परंतु यावेळेस त्याच्या घशातले दात त्याच्याच घशात घालण्यासाठी त्याच्या समोर जी उभी राहिली ती होती पंचवीस वर्षाची एक विधवा महाराणी मोगलमर्दिनी ताराबाई राणी सरकार. ताराबाई राणी सरकारांनी औरंगजेबाच्या स्वप्नांचीच माती केली नाही तर खुद्द औरंगजेबाला देखील मातीत गाडलं. अशा या मोगलमर्दिनी महाराणी ताराबाई साहेबांची गाथा आजच्या व्हिडिओमधून आपण पाहणार आहोत. नमस्कार, मी डॉक्टर राज जाधव. पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. दिल्ली झाली दिनवाणी, दिल्लीशाचे गेले पाणी, राम राणी ताराबाई भद्रकाली कोपली. अशा या सूचक शब्दामध्ये कवी देवदत्ताने ताराबाई राणी सरकारांचं वर्णन केलेलं आहे. मागच्या हजार वर्षाच्या इतिहासातील सर्व शक्तिशाली असा बलाढ्य समजणाऱ्या औरंगजेबाचा मुकाबला करण्याची ताकद ताराबाईंच्या अंगी कुठून आली या उत्तराचा शोध घ्यायचा झालं तर आपल्या लक्षात येतं की ताराबाई या खुद्द सरसेनापती हंबीरराव मोहिते यांच्या कन्या होत्या आणि साक्षात छत्रपती शिवाजी महाराज यांच्या त्या सुनबाई होत्या, राजाराम महाराजांच्या धर्मपत्नी होत्या. आयुष्याचं रणांगण असो किंवा युद्धाचं मैदान असो, दोन्ही मधले कर्तब त्या अगदी लहानपणापासूनच बघत होत्या. नियतीनेच जणू काही त्यांची जडणघडण त्या प्रकारची केली होती. म्हणूनच तीन मार्च सतराशे रोजी जेव्हा राजाराम महाराजांचा मृत्यू सिंहगडावरती झाला तेव्हा ताराबाई या आपले पुत्र शिवाजी महाराज द्वितीय यांच्यासोबत विशाळगडावरती होत्या. विशाळगडावरच त्यांना जेव्हा राजाराम महाराजांच्या मृत्यूची खबर लागली तेव्हा तिथेच त्यांनी विधवेपणाचा कसलाही शोक न करता आपले पुत्र शिवाजी महाराज दुसरे यांचा राज्याभिषेक केला, त्यांना राजगादीवरती बसवलं आणि सगळा राज्यकारभार आपल्या हातात घेतला. दुसरीकडे औरंगजेबाला आता अजून एक नवीन छत्रपती आपल्या डोक्यावर बसेल ही रिस्क नको होती, म्हणून त्याने नव्याने छत्रपती झालेल्या शिवाजी महाराज दुसरे आणि ताराबाई यांचा बंदोबस्त करण्यासाठी आपली मोगली फौज विशाळगडाकडे पाठवली. औरंगजेबाकडे लाखोंची फौज होती, परंतु यावेळेस त्यांचा सामना झाला होता तो सह्याद्रीशी. सह्याद्रीच्या डोंगरदऱ्या, ऊन, वारा, पाऊस हा मोगली सैन्याला सहन होत नव्हता. विशाळगडावर पोहोचता पोहोचताच त्यांना जवळपास सहा महिने गेले आणि तेवढ्या वेळेत टाकास तूर न लागू देता ताराबाई राज्याची सर्व सूत्र सुरक्षित करून पुन्हा प्रतापगडाकडे गेल्या.
छत्रपती नसलेल्या विशाळगडाला मुघलांनी वेढा घातला, परंतु जदुनाथ सरकारांच्या शब्दात सांगायचं झालं तर तरी तो वेढा वेढा नव्हताच. मराठे त्यांना पाहिजे तेव्हा किल्ल्यात जात होते, त्यांना पाहिजे तेव्हा बाहेर येत होते आणि अधून मधून का होईना त्या वेढ्यावरती आपल्या चकमकीचा हमला करत होते. पुढे सहा महिने मुघलांनी विशाळगडाला वेढा टाकला. जेव्हा विशाळगडावरील दानापाणी संपलं, रसद संपली, पावसाळा तोंडावरती आला, तेव्हा ताराराणींच्या आदेशाने परशुराम पंतांनी तो किल्ला मुघलांना जवळपास दोन लाख रुपयामध्ये विकला. परंतु ताराराणींचा हा डाव मात्र औरंगजेबाच्या कुठेही लक्षात आला नाही. औरंगजेबाकडे लाखोंची फौज होती, परंतु आपल्या पाठीशी शिवरायांचा सह्याद्री आहे आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी युद्धतंत्रासाठी दिलेला सर्वात मोठा गुरुमंत्र म्हणजे गनिमी कावा आहे, हे ताराराणींना माहीत होतं. म्हणून सह्याद्रीचा ऊन वारा पाऊस सोबत घेऊन आणि मराठ्यांची आघात शक्ती आपल्या गाठीशी बांधून औरंगजेबावरती तुटून पडायचं हा जणू काही चंग ताराराणींनी बांधला आणि पुढचे सात वर्ष औरंगजेबाशी लढा दिला. संपूर्ण सात वर्षात ताराराणींनी कधीही औरंगजेबाशी निर्णायक युद्ध केलं नाही किंवा त्याच्या समोरासमोरचं युद्ध केलं नाही, तर त्याला अगदी गनिमी काव्याने परेशान केलं. औरंगजेब जेव्हा सोलापूर मिरज मार्गे मराठ्यांवरती तुटून पडायचा तेव्हा मराठे मात्र ताराराणींच्या आदेशाने उत्तरेत जाऊन धुमाकूळ घालायचे. दरम्यानच्या काळामध्ये नेमाजी शिंदे यांनी भोपाळ आणि माळवा लुटून फस्त केलं. सरसेनापती धनाजी जाधव यांनी गुजरात आणि अहमदाबादला लुटून फस्त केलं. तिथला अब्दुल हमीद नावाचा सुभेदार याला कैद देखील केलं. महाराणी ताराबाई साहेबांचा हा सुन्न करून टाकणारा गनिमी कावा औरंगजेबाच्या पचनी पडत नव्हता. तो हात टेकून या युद्धतंत्राला सलाम करत होता. त्याला हे कळत नव्हतं की आपण मराठ्यांचा प्रदेश जिंकायचा की उत्तरेतली आपली जी ठाणी आपल्या हातातून चाललेली आहे ती वाचवायची. जेव्हा औरंगजेब उत्तरेतला आपला प्रदेश वाचवण्यासाठी म्हणून उत्तरेत जायचा तेव्हा मराठे पुन्हा दक्षिणेत वापस यायचे आणि औरंगजेबाने जेवढा मुलूक जिंकून घेतलेला आहे ते परत जिंकून घ्यायचे. औरंगजेब त्यांच्या पाठलागावरती जेव्हा दक्षिणेत यायचा तेव्हा मराठे सोलापूर, मिरज, कोल्हापूर मार्गे सरळ विजापूरपर्यंत धडक मारायचे. ताराराणींनी कुठेही औरंगजेबाशी निर्णायक युद्ध केलं नाही, तर त्याला सतत आपल्या पाळतीवरती ठेवलं. कोकणातून घाटावर आणि घाटावरून कोकणात असाच प्रवास मराठे करत असत. मती कुंठित करणारा वेग आणि अक्कल गुंग करणारी चपळाई हाच मराठ्यांचा गनिमी कावा होता आणि याच गनिमी काव्याने औरंगजेब पुरता फसला जात होता. सह्याद्रीचा पाऊस, ऊन, वारा आणि मराठ्यांचा भेदक मारा याच्या पुढे औरंगजेबाचं लाखो सैन्य हातबल होऊन जात होतं, गारद होऊन जातं. सह्याद्रीचा पाऊस, ऊन, वारा आणि मराठ्यांचा भेदक मारा यांच्या पुढे औरंगजेबाचं लाखोचं सैन्य अत्यंत हैराण होऊन जात होतं.
औरंगजेबाच्या दरबारातील एक लेखक खाफी खान याने लिहिलेल्या मुंतखाब अल लुबाब नावाच्या पुस्तकामध्ये त्याने वर्णन केलेले की सह्याद्रीच्या पाऊस, ऊन, वारा आणि मराठ्यांचा मारा याच्या पुढे दरवर्षी औरंगजेबाचं सरासरी एक लाख सैन्य गमावलं जात होतं. इतकंच नाही तर औरंगजेब त्याच्या सात पिढ्यांनी कमावलेली संपत्ती एकामागून एक घालवत होता, मराठ्यांच्या मागे खर्ची पाडत होता. लाखांमध्ये आलेलं औरंगजेबाचं सैन्य शेवटी हजारांमध्ये उरलेलं होतं. त्याने आपल्यासोबत आणलेली सर्व संपत्ती खर्ची पडत होती. त्यासोबतच उतार वयाला लागलेला औरंगजेब देखील हळूहळू का होईना खर्ची पडत होता. शेवटी त्याने सतराशे सहा साली आपल्या बहिणीला लिहिलेल्या पत्रामध्ये आपली मराठ्यांच्या पुढे सपशेल हार झाली हे देखील कबूल केलं. शेवटी सतराशे सात मध्ये औरंगजेब मराठ्यांच्या इथल्याच मातीत कायमचा निजला. नव्हे नव्हे तर असं म्हणावं लागेल की वय वर्ष बत्तीस असणाऱ्या महाराणी ताराराणी बाईसाहेबांनी वय वर्ष नव्वद असलेल्या औरंगजेबाला इथल्याच मातीत गाडला. ही गोष्ट काही साधी नव्हती, कारण हजार वर्षाच्या इतिहासातील सर्वात शक्तिशाली मानला गेलेला बादशाह औरंगजेब याला महाराणी ताराबाई राणी साहेबांनी इथल्याच मातीत गाडलं होतं. इतकंच नाही तर पुढे औरंगजेबाने जवळपास सव्वीस वर्षामध्ये खचून पडून धडपडून हारून जो मराठ्यांचा प्रदेश सव्वीस वर्षात जिंकला होता तो प्रदेश महाराणी ताराबाई राणी साहेबांनी फक्त सहा महिन्यात वापस मिळाला. अशा या मोगलमर्दिनी भद्रकाली महाराणी ताराबाई राणी साहेबांचा पूर्वार्ध अगदी एखाद्या पेटत्या मशालीसारखा गेला, परंतु त्यांचा उत्तरार्ध अत्यंत केविलवाणा झाला. औरंगजेबाच्या मृत्यूच्या नंतर आजमशहा गादीवरती आला आणि मराठ्यांमध्ये दुफळी माजावी म्हणूनच की काय त्याने शंभूपुत्र शाहूराजांना जे त्यांच्या कैदेत होते त्यांना मुक्त केले. कैदेतून मुक्त झालेल्या शंभूपुत्र शाहूराजांनी आपणच मराठा साम्राज्याचे सार्वभौम छत्रपती आहोत असं घोषित केलं. आपल्यासाठी मृत्युंजय बलिदान देणाऱ्या छत्रपती संभाजी महाराजांचे थोरले पुत्र शाहूराजे हेच छत्रपतींच्या गादीचे वारस आहेत, धर्माने आणि नीतीने तेच योग्य छत्रपती आहेत असा मानणारा एक मोठा वर्ग होता, जो वर्ग पुढे छत्रपती शाहूराजांना जाऊन सामील झाला आणि एकीकडे ताराबाई राणी सरकारांचं पारडं हे हलकं होत गेलं. परंतु आपण कष्टाने घामाने रक्त गाळून आणि घाम गाळून जे स्वराज्य टिकवलं ते असंच कोणाला कसं द्यायचं या उद्देशाने ताराबाई राणी सरकारांनी देखील आपली बाजू लावून धरली आणि इथेच संघर्ष अटळ होता. जे व्हायला नको पाहिजे होतं तेच झालं. खेड कुडूसजवळ छत्रपती शाहू महाराज आणि महाराणी ताराबाई राणी साहेब यांच्यामध्ये एक निर्णायक लढाई झाली.
युद्धाच्या एक दिवस आधीपर्यंत ताराबाई राणी सरकारांचं पारडं हे जड होतं, परंतु पेशवे बाळाजी विश्वनाथ यांची शिष्टाई कामी आली आणि ताराबाई राणी सरकारांचे सरसेनापती धनाजी जाधव यांना त्यांनी शाहूराजांच्या गोटात ओढलं. स्वतःचे सेनापती विरुद्ध गोटात गेल्याच्या नंतर ताराबाई राणी सरकारांचा पराभव हा निश्चित होता आणि झालंही तसंच. शाहूराजांची सरशी झाली आणि ताराबाई राणी सरकारांचा पराभव झाला. तरी सुद्धा ताराबाईंनी हार मानली नाही. प्रथमतः पन्हाळ्याला आणि पुढे कोल्हापूरला त्यांनी स्वतःची स्वतंत्र गादी सुरू केली आणि राज्यकारभार सुरू केला. परंतु इथेच ताराबाई राणी सरकारांची परीक्षा संपणार नव्हती. सतराशे चौदा मध्ये छत्रपती राजाराम महाराजांच्या द्वितीय पत्नी राजसबाई आणि त्यांचे पुत्र संभाजी महाराज दुसरे यांनी कट करून ताराबाई राणी साहेबांना अटक केलं आणि राज्यकारभार आपल्या हातात घेतला. पुढचे सतरा वर्ष महाराणी ताराबाई राणी साहेब आणि त्यांचे पुत्र शिवाजी महाराज दुसरे हे राजसबाई आणि संभाजी महाराज दुसरे यांच्या कैदेत राहिले. याच कैदेत शिवाजी महाराज द्वितीय यांचा मृत्यू देखील झाला. सतराशे एकतीस पर्यंत मधल्या काळामध्ये छत्रपती शाहू महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज दुसरे यांच्यामध्ये छोट्या मोठ्या लढाया होतच होत्या, परंतु सतराशे एकतीस मध्ये एक निर्णायक लढाई झाली ज्याच्यामध्ये छत्रपती संभाजी महाराज दुसरे यांचा पराभव झाला, छत्रपती शाहू महाराज यांचा विजय झाला आणि तेव्हा शाहू महाराजांनी आपल्या काकी ताराराणी बाई साहेब यांची सुटका केली आणि त्यांना साताऱ्याला आणलं. साताऱ्यात देखील महाराणी ताराबाई साहेब या छत्रपती शाहू महाराजांच्या नजर कैदेतच राहिल्या. पुढे निपुत्रिक असलेल्या शाहू महाराजांना जेव्हा दत्तक पुत्राची गरज वाटली तेव्हा ताराबाई राणी साहेबांनी आपल्या अज्ञातवासात असलेले नातू राजाराम महाराज दुसरे यांचं सातारच्या गादीवरती दत्तक विधान केलं. त्यावेळेस मात्र त्यांना अत्यानंद झाला असावा. आपल्या हाती गादी आली नाही, परंतु आपले नातू हेच सातारचे पुढचे छत्रपती होतील या भावनेने, या धारणेने त्यावेळेस नक्कीच ताराबाई राणी साहेबांना आनंद झाला असावा. पुढे सतराशे एकोणपन्नास मध्ये छत्रपती शाहू महाराजांचा मृत्यू झाला. राजाराम महाराज दुसरे हे गादीवरती आले. त्या दिवसांपर्यंत राज्यकारभारामध्ये पेशव्यांची जी ढवळाढवळ होत होती ती ताराराणींना सहन होत नव्हती. त्यामुळे मधल्या काळामध्ये ताराबाई राणी साहेबांनी नानासाहेब पेशव्यांच्या विरुद्ध बंड करण्याचा प्रयत्न केला, परंतु ते बंड देखील फसलं. आणि पुढे सतराशे एकसष्ट मध्ये पानिपताच्या युद्धामध्ये मराठा साम्राज्याची जी हानी झाली ती हानी ताराराणींना कदाचित सहन झाली नाही. आपण राखलेल्या आणि वाढवलेल्या मराठा साम्राज्याचं इतकं मोठं झालेलं नुकसान ताराबाईंना पाहवलं नाही, त्या अत्यंत खचून गेल्या आणि त्याच खचलेल्या परिस्थितीमध्ये पुढे नऊ डिसेंबर सतराशे एकसष्ट रोजी ताराबाई राणी सरकारांचा मृत्यू झाला. पुढे मराठा साम्राज्य हे छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वप्नातलं अहत तंजावर तहत पेशावरती पसरलं. संपूर्ण हिंदुस्थानवर मराठा साम्राज्याची पताका फडकावली. परंतु हे सगळं झालं ते औरंगजेबाच्या अजगरी विळख्यातून स्वराज्य वाचल्यामुळे. आणि या स्वराज्य रक्षणाचा सर्वात मोठा सुवर्ण अध्याय जो लिहिला तो लिहिला मोगलमर्दिनी भद्रकाली महाराणी ताराबाई राणी सरकार यांनी. परंतु अशा या महान महाराणी ताराबाई राणी सरकारांच्या आयुष्याची सत्तेचाळीस वर्ष त्यांना आप्तेष्टांच्या नजरकैदेत घालावी लागली ही मात्र सर्वात मोठी शोकांतिका आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून तुम्ही मला नक्की कळवा. यापुढे कुठल्या विषयांवरती तुम्हाला व्हिडिओ हवे आहेत याच्या सूचना देखील तुम्ही कमेंटच्या माध्यमातून आम्हाला करू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर पुढे तुमच्या मित्रांसोबत तो शेअर देखील करा आणि तुमचं प्रेम असंच कायम असू द्या. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय मित्रांनो.